विनया देशपांडे, आता माझे भाऊ शेखर देशपांडे, विश्वास देशपांडे, दोघं कार्यकर्ते, भासे, शेखर, स्वीकार, ओंकार. पण मी यांची पहिली म्हणजे वालचंदनगरला 73 साली माझे वडील युनियनचे लीडर होते आणि तेव्हा बाजीराव शंकरराव बाजीराव पाटील आणि काका हे यायचे दादा, आणि मी त्यांना आमच्या वरंड्यात सतरंजी घालून द्यायची. हे खूप दिसायला छान होते आणि वेळेची तत्परता, भावनेची उत्कटता आणि इतके प्रेमाने आमच्याशी बोलायचे. ते आले बारामतीहून की त्यांच्या आम्ही मागे जायचो, चला चला दादा आले, दादा आले. त्यांच्या नावाने आम्ही हाक मारायचो नाही, कारण आमची पद्धत नव्हती तेव्हा वालचंदनगरची. आम्ही देशपांडे घराण्यातल्या चांगल्या मुली होतो. आणि आता माझे भाऊ बघते रोज त्यांचा आधारवड, रोज त्यांच्यावर टाकतात आमचे आधारवड. आज मी मला कोरोना आलं आमच्या बँकेतर्फे, म्हणून मला तुम्ही भेटलात. शेखर म्हणला तुझी आठवण ना, त्यांना मी ग्लासभर दूध द्यायची, चहा द्यायची, आमच्या बरोबर सतरंजी घालायची आणि त्यांना आम्ही पोचवायला जायचो. आणि त्यांना म्हणतो आता कुठं जायचे, 43ला 44ला, तेव्हा आमच्या इथे 43 44. मी त्यांच्याबरोबर फिरलेली आहे. आज मला 71वं वर्ष लागणार आहे 24 तारखेला, पण मला अनुभव सांगावासा वाटला सगळ्यांचा. आणि मला दादा भेटले जवळून. माझे भाऊ भाचे सगळे आहेत, पण मी कशी नारायणपेठ आले लग्न होऊन 78 साली, तरी मी जाऊन भेटायची, हे करायची. पण मी इथं मुक्ता टिळकांची PA आहे होते म्हणजे आधी.